आज भारतासारख्या कृषीप्रधान देशात बघा शेतकऱ्याची काय अवस्था आहे. मी दोन एकर क्षेत्रात कांदा लागवड केली होती. त्याला मला जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आला, लागवडीचा खर्च.
काय म्हणले?
त्याला म्हणलो भाड्या पुरते तरी मला पैसे द्या म्हणतो.
कुठून आले तुम्ही?
मोठं उमराना.
लिलाव झाला नाही.
मिला झाला नाही. आले शंभर केला म्हणतो का हो? ते म्हणे नाही कोणी घेईन म्हणतो.
हं.
भारत हा कृषीप्रधान देश आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारभाव मिळत नाही. शेतकरी कष्ट करून घाम गाळून जो अन्नधान्य जो त्याचा माल शेतीमाल पिकवतोय त्या शेतमालाच्या भरोश्यावर तो कर्ज घेऊन त्याचा उदरनिर्वाह करत असतो आणि त्या शेतमालाच्या भरोश्यावर तो कर्ज घेऊन त्याला वाटते की आपण ह्या शेतमालाच्या पैशातून जे पण येतील ते कर्ज फेडून टाकू, देऊन टाकू. पण इथे त्याच्या गाडीचे भाडेसुद्धा निघत नाही. अक्षरशः शेतातील माल डोळ्यादेखत जनावरांच्या समोर टाकावा लागतो. भाजी कोथिंबीर पूर्ण अशी फुकट मागतात व्यापारी. तर माझं सरकारला एकच म्हणणं आहे की शेतकऱ्याच्यासाठी दुसरं काही नाही केलं तरी चालेल, पण शेतमालाला शेतकऱ्याचा भाव द्या. कारण जर त्याच्या शेतमालाला भाव भेटला नाही तर त्याच्यावर आत्महत्येची वेळ येते.